हरी गुरुदेव दत्त. हे बघा, आज आमचं इथं खेडमधून आता पालखीचं इथून प्रस्थान होत आहे पहा. आणि पालखी आज मुक्कामी करपडी ह्या ठिकाणी जाणार आहे. आता थोड्याच वेळात आता प्रस्थानाला सुरुवात झाली आहे. तर सर्व वारकरी आता आलेले आहेत. हे आमच्या महिला वारकरी आहेत बघा, त्या दरवर्षी पालखीला असतात. तर आधी सुंदर असं म्हणजे पालखीचं नियोजन असतं बघा. धन्यवाद. रामकृष्ण हरी. संत निमराज महाराज की जय. आता पालखीचं प्रस्थान सुरुवात झाली पहा. आणि आता वारकरी आता वरती जेवायला गेले, त्यांना थोडे थोडे आता येऊन आता पालखी प्रस्थान झालेली आहे. हे बघा आमचे पताकावाले वारकरी हे सगळे जैन टाईट झालेत बघा. आणि आता सगळे म्हणजे आनंदी आहेत.
सोहा माधव बरवा, सोहा माधव बरवा, सोहा बरवा, सोहा विठ्ठल बरवा.
आणि सर्व नाश्ता जेवण वगैरे होऊन पालखीला आता सुरुवात झाली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
विठ्ठल बर विठ्ठल बरवा.
राहू हेची ध्यान डोळा म्हणे लंपट, डोळा म्हणे लंपट, डोळा म्हणे लंपट.
मानके साहेब,
राहू आता एकी ध्यान डोळा मन लंपट, हे पूजिन देह भावे पूजिन.
बैल येणे कळसाले फिरावले अंतरी, फिरावले अंतरे, फिरावले अंतरे.
वज्र येणे कळता जीव देह भावे पूजिन, देह भावे पूजिन, देह भावे पूजिन.
आ तुका म्हणे गोचरिया आ भगवान की जय.
हे पहा, ह्या आजी आहेत पहा, चाळीस वर्ष झाले वारी करतात. यांनी दोन पिढ्या झाल्यात बघा, हे त्या पालखी बरोबर आहे. तर खरंच म्हणजे यांचं किती भाग्य मोठे आहे. आज चाळीस वाऱ्यापर्यंत ह्या वयात सुद्धा आज त्या वारीला हजर आहेत. तर देव त्यांना उदंड आयुष्य देव असे मी संत ज्ञान महाराजांना प्रार्थना करतो.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा.
ज्ञानोबा तुकाराम.
कृपाळू ताकडे उता वेड, कृपाळू ताकडे उता वेड.
हे पहा पालखीचं पूजन चाललंय पहा.
वैसना तो चित्ते निवडे, वैसना तो चित्ते निवडे.
हे पहा,
जाय जाय तू पंढरी, होय होय
जय हरी,
जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी. जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी.
जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी. जाय जाय
होय होय वारकरी. जाय जाय तू पंढरी, होय होय वारकरी.
सांडोनिया वाळवंट, सांडोनिया वाळवंट, काय इच्छिसी वैकुंठ,
जय हरी, जय हरी,
काय इच्छिसी वैकुंठ.
जय
जाय जाय तू पंढरी, होय हो.
जय. हे बघा, ह्या आमच्या मावशी आहेत बघा. मावशी, आपलं नाव सांगा.
संगीता सुभाष मोरे.
मोरे आहेत बघा. या आम्ही दोन चार वर्ष आम्ही पालखीला येतो बघा. तर इथं बघा सगळी आमची इथं व्यवस्था करतात बघा इथं. आणि त्या मुंबईवरून पालखी यायची म्हणून ते इथं मुक्कामी येतात, पण इथं काय राहत नाही ते त्यांचे त्यांनी इथं बांधकाम करून ठेवलेलं आहे. आणि हे वारकऱ्यासाठी त्या मुंबईवरून येतात आणि वारकऱ्यांची इथं सेवा करतात. जेवण, चहा, पाणी, झोपण्याची सगळी, आंघोळीची संपूर्ण सगळी व्यवस्था करतात बघा. खरोखर त्यांचं किती भाग्य मोठं आहे आज एवढं, म्हणजे ते सेवा आहे त्यांची बघा. खरोखर ही धन्य तुम्हाला. रामकृष्ण हरी. चांगली सेवा आहे आपली. धन्यवाद. हे बघा आमचे सुनील महाराज, हे पण चांगली सेवा करतात बघा पा पालखीची. आ चला या, रामकृष्ण हरी. चला, हा पाठवतो.
महाराज दत्तात्रया, महाराज दत्तात्रया, महाराज दत्तात्रया, महाराज दत्तात्रया. तुझी अवधूत मूर्ती, तुझी अवधूत मूर्ती. माझ्या जीवाची विश्रांती, माझ्या जीवाची विश्रांती, माझ्या जीवाची विश्रांती, माझ्या जीवाची विश्रांती,
माझ्या जीवाचे साकडे,
माझ्या जीवाचे साधन,
माझ्या जीवाचे साकडे.
हे पहा, आता पालखी आता खेडच्या इशीच्या बाहेर निघाली आहे पहा. जय हरी, जय हरी.
माझ्या जीवाची विश्रांती, माझ्या जीवाची दोषी अवधूत मूर्ती, दोषी अवधूत मूर्ती. झेंडेकरी थोडा वेळ थांबा.
हे पहा आता पालखीचं सुंदर असं प्रस्थान झालंय पहा.
तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता, तुम्हालो रामदूता.
काय भक्तीच्या
जय हरी जय हरी
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा.
जय हरी. अशी लाईन लाईन मध्ये बेस्ट आहे पालखी. वा वा, एकदम लाईन.
मज धावाव्या सुभटा, मज धावाव्या सुभटा, मज धावाव्या सुभटा, मज धावाव्या सुभटा.
वा वा, जय हरी जय हरी जय हरी
आशुर आणि धीर,
आशुर आणि धीर,
आशुर आणि धीर,
आशुर आणि धीर.
जय हरी जय हरी
स्वामी काजी तू सादर, स्वामी काजी तू सादर.
स्वामी काजी तू सादर, स्वामी काजी तू, स्वामी काजी तू सादर, स्वामी काजी तू सादर.
जय हरी जय हरी जय जय.
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा,
काय भक्तीच्या त्या वाटा.
मज.
हे बघा, वा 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 वा, जय हरी जय हरी जय हरी, रामकृष्ण हरी. वा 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 वा, तुम्ही महाराजांचे सारथी आहे, सारथी सारथी आहे तुम्ही. वा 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 वा. हे बघा आमची सेवा करणारी बोर मंडळींची गाडी आहे पा. वा वा, धन्यवाद. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हे संत निमराज महाराज क्षेत्र पंढरपूर वारी.
हे बघा आमचे मांडगे महाराज यांची पण सेवा आहे बघा, ही त्यांची गाडी बघा. जय हरी जय हरी जय हरी. हा मग बघा हे देवदैठणचे हे अगदी संपूर्ण नियोजन व्यवस्थित केले पहा पालखी सोहळ्याचं. हम्म जय हरी. आज महाराजांच्या गाड्यांची लाईन चालली बघा. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी. हे बघा ही दरवर्षी स्पेशल गाडी असती बघा वा आमच्या पालखी सोहळ्याची स्पेशल गाडी बघा ही. ही गाडी सगळ्याच्या पुढं असते, जाताना सगळ्याच्या मागं असते. हे सगळी गाडी नियोजन करते, पालखी कुठं आहे काय आहे सगळं मार्गदर्शन करते बघा. नाव काय म्हणले आपलं?
संजय तुकाराम जाधव.
हे बघा हे जाधव हे संपूर्ण पालखीचं डेकोरेशन, पालखीची सगळी सजावट हे ते सगळं करतात. आणि हे पालखीचे कार्यकर्ते बघा, हे रामदास आढाव महाराज हे युवतीचे आहेत, पण हे जणू काय हे पालखीचे मालक म्हणजे ते सगळं जबाबदारीने सगळं काम करतात बघा. आता हे दुसरी गोष्ट म्हणजे आज त्यांनी दोन दिवसात दोन लाख रुपयाच्या पावत्या गोळा केल्या बघा. खरं धन्यवाद मानले पाहिजे त्यांचे, म्हणजे किती सहकार्य आहे पालखी मार्गाला यांचं. खरोखर म्हणजे अशी माणसं असल्यावर काय हो सगळं अगदी व्यवस्थितच होणार सगळं, तिथं काहीच अडचण येणार नाही. तुमसारखी माणसं म्हणजे साक्षात पांडुरंगच तुम्ही सेवा करता निमराज महाराजांची. धन्यवाद महाराज. रामकृष्ण हरी. हे बघा सुंदर असं खेडमधून प्रस्थान झालं बघा पालखीचं. आता हवे रोडनी पालखी चालली पहा आता. संत निंबराज महाराज पालखी सोहळा पंढरपूर.
मोर मुकुट पीतांबर, मोर मुकुट पीतांबर, काया घोंगडीचा भार, काया घोंगडीचा भार, तेने वेदिले तेने वेदिले तेने वेदिले मना, तेने वेदिले तेने वेदिले तेने वेदिले मना, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला.
हे बघा सुंदर असं पालखी चालली बघा. संत निमराज महाराज की जय. जय हरी. हे पहा निमराज सोहळ्याच्या गाड्या बघा. बघा एक लाईन मध्ये गाड्या सगळ्या मा पाठीमागून पालखी येते पहा. चला निम संत निमराज महाराज की जय.
अरे वा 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 वा. जय हरी जय हरी. बा, हे काका आहेत बा निमराज महाराज या पालखींचे अध्यक्ष आणि मालक पण, आणि हे त्यांच्या मंडळीत बा काकी. तर हे आत त्यांच्या पाठीमागं तब्येत जरा खराब झाली होती, तरी पण ते आज वारीला आले बघा. म्हणजे किती उत्साह आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. संत निंबराज महाराज पालखी सोहळा बघा. आता इथं चहा नाश्त्यासाठी खेडच्या पुढं जरा थांबलेली आहे पहा. आता इथं पालखी थांबणार आहे आणि नंतर मग पालखी इथून करपडी करपडी या गावा मार्गस्थ होईल बा. पुष्प वर्षाव करून बघा पालखीचं स्वागत केलं जात आहे.
जय हरी.
जय हरी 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 जय हरी. माऊली तुकाराम, माऊली तुकाराम. हे बा पालखी आता आली बघा. हे बघा इथं पूजन केलं जातं पहा.
तिला हाक मार की जायला.
इथं पालखीचं पूजन केलं जातं पहा आणि नंतर चहा पाण्याचं फराळाचं.
हे बघा आमचे पताका वाटप. सरपंच देवदैठण हे आढाव महाराज काकडे महाराज.
लावायची लाव बा तुळशी ना हळदी कुंकू. हा जाते ना तिथे. आता चला तिथे काय. आई ती शाल द्या ना, शाल आण ना यांना, शाल टाक ना.
हे परमेश्वर महाराज
हे बघा बाप्पर बाई कुठे गेला आणू? बापू बापू शाल टाकाई. हे तुळशीवाल्यांना हळदी कुंकू वाट्या भरायला
लावते की हे काय.
हो बसा.
पेढा पेढा घाल, पेढा घालतो, पेढा घालतो.
की हातात घेते तोंडात घाला एक तोंडात. शेती मामी ती घ्या ना वट्या भरायला. हा हा इथे ठेवा इथे. या इथे. गोरख सांग पटापट.
महाराज देवदैठण त्यांचं पण पूजन चालू होत.
संध्याकाळी
तुळशीवाल्यांना इथे एक एक जण उभा करा आणि लगेच वटी भरायची.
काळवाडी ते नाही काळवाडी.
नको का?
अहो रस्ता एक तर नाही नीट आणि आता चिखल ते झालाय. नाही आता ऐकत नाही जायला शेवटी. आम्ही इकडून हे निघणार आहे शिंपुरा येणार, शिंपुरा
विशाल महाराज या.
शिंपुरा शिंपुरा.
सरपंच सरपंच या या पुढे या या या.
आता ते कावळवाड्या
अहो थांबा ना, पाय धुऊ द्या. असं कसं आमचं पोरगा सांगतोय, लेख आहे आमचा सांगतोय आम्हाला.
ते पण रस्ते म्हणजे खड्डा झाडे झुडपं आमचे फार ते
या इथं.
हो, त्यांचा होता त्यांचा.
आणि ते नाही जमत. इकडं आपलं शिंपूर बरं आहे, रस्ता क्लिअर आहे, तिकडं खड्डा.
हे पहा इथं
केळाची फांदी त्याला लावतो ना टावर.
हा शंभर आम्ही काय केलं इकडचं सरपंच
तुळस पूजना घेणाऱ्या महिलांचं पूजन चालू आहे पहा.
होय.
हे पहा, हे आमचे देवदैठणचे बालकीर्तनकार प्रवीण महाराज, तर बघा हे प्रदीप महाराज प्रदीप महाराज
प्रदीप महाराज, प्रदीप महाराज म्हणते.
सगळं मान्य, पण आम्ही
तर हे डॉक्टर आहेत.
माणसं नाही आले ना. खरं तर इतका तुम्ही तो रोड तुम्ही रोड तोच म्हणता, ते रोड मला माहिती ना. रोड तिथपर्यंत होते त्या महादेव त्या ह्याच्यापर्यंत, महादेव मंदिरापर्यंत. आणि पुढचं काय सांगा बरं?
बघा हे देवदैठणचे लोकायुक्त
आम्ही करू पण ते
गुंजाळ सरपंच बघा, हे लोकयुक्त सरपंच आहेत बघा. तर यांनी दिंडीसाठी भरपूर असं कार्य केलेले आहे आणि त्यांचा पण इथं सन्मान ह्या व मंडळी करत आहेत पहा.
तुमचं मी आता ऐकणार नाही. जे आहे ते झालं, ते परत दोन तीन वर्ष आम्ही तेच सोडा जे वाढायचे तसं
काका फणी फणी कुठे? फणी फणी नाही, मारा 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 मारा.
हे बघा सर्व वारकरी अगदी आनंदात बस.
आपण नाश्ता करायला या.
हा हा नाश्ता करतात बघा सगळे.
आपण निवांत आपली गाडी घेऊन जायचं करायचं. जगात भारी पंढरीची वारी.
अहो तुमचे आशीर्वाद आहे महाराज, महाराजांच्या आशीर्वादाशिवाय काय. हा हा नाही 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 मला नाही, नाही उपास आहे, उपास आहे, उपास आहे गुरुवार. हे बघा सगळे वारकरी आरामशीर नाश्ता फराळाचं करते बघा. हे आमचे ठोंबरे महाराज काय नजर पडले नाही सकाळपासून. हे बाळासाहेब आढाव चेअरमन. हे पहा, हे गोरख महाराज आहेत बघा, हे आमचे देवदैठणचे. यांना इथं दरवर्षी इथं पोशाख दिला जातो बघा या महाराजांच्या हस्ते.
पालखी सोहळ्याच्या वतीनं त्यांचंही सहर्ष स्वागत. धन्यवाद. हा जागेसाठी यांच्या या बंगल्यासमोर आपण येऊन विसावलेलो आहोत. अत्यंत वारकऱ्यांची चांगली व्यवस्था त्यांनी केली. केळी, चहा पाणी, महाराजांचा सन्मान अत्यंत चांगल्या पद्धतीने केला. त्याचप्रमाणे आपण नव्याने घेतलेल्या पंढरपूर येथील जागेसाठी पाचशे एक रुपयाची देणगी त्यांनी दिलेली आहे.
अकराशे दिले त्या त्या- या याच्यासाठी द्यायची, त्या जागेसाठी द्यायची काही.
देवस्थानच्या वतीनं पालखी जागेसाठी अकराशे ना, जागेसाठी अकराशे रुपयाची देणगी या ठिकाणी सरांनी दिलेली आहे. पालखी सोहळ्याच्या वतीनं त्यांचं मनापासून स्वागत, धन्यवाद. दत्तात्रय एकनाथ हरी NimbarajMaharaj की जय.